बडगुजर प्रकरणामध्ये केलेल्या आरोपांना अंधारे यांनी उत्तर दिलेलं आहे. एका लग्नाचे फोटो पोस्ट करत sushma andhare यांनी पलटवार केलेला आहे. दाऊदच्या नातेवाईकांच्या लग्नाला भाजप नेत्यांची उपस्थिती असल्याचा आरोप अंधारे यांनी केलेला आहे. आज विधानसभेमध्ये बडगुजर प्रकरणावरून गोंधळ होताना आपण पाहिला.
आणि आम्ही वारंवार असं सांगतोय की पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन या संपूर्ण प्रकरणाकडे गांभीर्यानं बघितलं जावं, महाराष्ट्रातली संपूर्ण तरुणाई ड्रग्ज मुक्त व्हावी यासाठी हा प्रयत्न आहे.
दादा भुसे यांनी आरोप केले.
ललित पाटील प्रकरणावर काय कारवाई झाली या संबंधाने दोन दिवसांपूर्वी तारांकित प्रश्न काही आमदारांनी मिळून विचारला होता. या प्रश्नाचं उत्तर देताना सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी धादांत खोटी माहिती सभागृहाला दिली, हे फार विशेष आहे. याच प्रश्नाच्या संबंधाने पुन्हा चर्चा होताना फडणवीस साहेब अजून काहीतरी वेगळी माहिती देत आहेत, मात्र ते सभागृहाला भरकटवण्याचा प्रयत्न करत आहेत का असा आमचा आरोप आहे आणि म्हणून ही पत्रकार परिषद. देवेंद्रजींनी ललित पाटील प्रकरणाचे खरं तर दोन भाग व्हायला हवेत. दोन महिन्यापूर्वी या प्रकरणावर बोलत असताना ते असं म्हणाले होते की सगळा नेक्सस बाहेर येईल. तो कोणता नेक्सस होता तो अजूनही बाहेर आलेला नाही किंवा त्या नेक्ससच्या संदर्भाने त्यांनी सभागृहात सुद्धा कुठलीही माहिती सांगितलेली नाही. सभागृहात ते जे बोलत होते ते आंतरराष्ट्रीय पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर नार्को कशी घ्यायची असते, नार्कोसाठी कुठल्या परमिशन, असं थातूर मातूर आणि उडवा उडवीची गोलमटोल उत्तरं ते देत होते, ज्या उत्तरांनी आम्ही अजिबात समाधानी नाही आहोत. मुळात देवेंद्रजींनी जी उत्तरं देणं अपेक्षित होतं त्यात या संपूर्ण प्रकरणाचे दोन एपिसोड होणं गरजेचं आहे. एपिसोड क्रमांक एक, ललित पाटील कोणत्या गुन्ह्यासाठी अटक झाला होता आणि तो गुन्हा ज्या नाशिकमध्ये घडला त्या नाशिकमध्ये त्या गुन्ह्यासाठी त्याला कोण कोण मदत करत होतं, ललित पाटील कुणाच्या राजकीय आशीर्वादाने नाशिकमध्ये एवढं सगळं रॅकेट चालवत होता, याची माहिती देवेंद्रजींनी सभागृहाला अजिबात दिलेली नाही. ती माहिती समोर येणं फार गरजेचं होतं. ललित पाटीलला तिथून पुढे आणण्यात आलं ससून हॉस्पिटलमध्ये. यावर त्यांनी असं म्हटलं की ललित पाटील हा शिवसेनेचाच पदाधिकारी होता, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा. मी पुन्हा एकदा सांगितलं पाहिजे की देवेंद्रजी धादांत खोटं बोलत आहेत, कारण ललित पाटील हा कधीही आमच्या पक्षाचा पदाधिकारी नव्हता. एक दुसरं बाब अशी की जर त्याचा फोटो आमच्याकडे मातोश्रीवर दिसतही असेल, तो आहे, आम्ही नाकारत नाही, परंतु एखादी व्यक्ती जेव्हा मातोश्रीवर येते तेव्हा त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हा प्रमुख किंवा त्या जिल्ह्यातला जो पक्षाचा मोठा नेता असतो त्या नेत्यामुळे त्याला तो गेट पास मिळतो. जसे की मी आठवण करून दिली पाहिजे, अनिल जयसिंगानीचा मातोश्रीवर प्रवेश कसा, तर अनिल जयसिंगानी ज्या फोटोत दिसतात त्याच फोटोमध्ये आताचे मुख्यमंत्री आणि तात्कालीन आमच्या पक्षामध्ये असणारे श्री एकनाथ शिंदेजी त्यांच्यासोबत दिसतात. म्हणजेच ठाण्यावरून अनिल जयसिंगानीला मातोश्रीपर्यंत आणण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब कारणीभूत होते. अगदी त्याच पद्धतीने ललित पाटील मातोश्रीवर ज्या फोटोमध्ये दिसतो त्याच फोटोमध्ये श्री दादा भुसे दिसतात. म्हणजेच दादा भुसेंनी ललित पाटीलला मातोश्रीवर आणले होते हे स्पष्ट आहे. आता मुद्दा क्रमांक तीन, ललित पाटील प्रकरणामध्ये माहिती देताना देवेंद्रजी असं म्हणाले <clears throat> की तेव्हाच त्याला का बरं माहिती, त्या त्याच्यावरती का कारवाई केली गेली नाही, लगेचच पीसीआर संपला, एमसीआर केला गेला वगैरे वगैरे माहिती. कदाचित टेक्निकल भाषा लोकांना कळत नाही, लोकांना एवढंच कळतं की देवेंद्रजी शांतपणे बोलत आहेत, पण देवेंद्रजी शांतपणे अत्यंत खोटं बोलत आहेत हे लोकांच्या लक्षात येत नाही. कारण त्या सगळ्या प्रकरणात खरं तर मला इथे सभापती महोदया असणाऱ्या त्या खुर्चीबद्दल मला प्रचंड आदर आहे, पण त्या खुर्चीतली व्यक्ती किती पक्षपातीपणाने वागू शकते याचं मला आश्चर्य वाटतं. नीलम गोऱ्हे यांनी पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन सभापती पद म्हणजे न्यायाधीशाचे पद असते, या खुर्चीवर बसल्यानंतर त्यांनी अत्यंत स्पष्टपणे आणि स्पेसिफिक माहिती मागणं अपेक्षित होतं की ललित पाटील प्रकरणामध्ये कुणाच्या आशीर्वादाने नाशिकमध्ये हा गुन्हा घडत होता याची माहिती सभागृहाला आपण द्यावी, हे नीलम गोऱ्हेंनी सांगणे अपेक्षित होते. नीलम गोऱ्हेंनी असे कुठलेही निर्देश दिले नाही. उलट नीलम गोऱ्हे असं म्हणाल्या की तिकडे कुणी जाऊन आला असेल तर त्यांनी माहिती द्यावी, तिकडे म्हणजे ससून हॉस्पिटलला कुणी जाऊन आले असेल तर. नीलम गोऱ्हे या पुण्यात राहतात, काय त्यांना पुण्यातली माहिती नाही का? पुण्यामध्ये ठीक आहे, मी सभागृहाच्या बाहेर आहे, पण ललित पाटील प्रकरणात माझ्यासोबतच इतक्या ताकदीने हा मुद्दा लावून धरणारे काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर त्या सभागृहात होते. नीलम गोऱ्हे यांनी रवींद्र धंगेकर यांना सभागृहामध्ये आपण हा प्रकर हे प्रकरण लावून धरलेलं आहे, आपण हा मुद्दा लावून धरलेला आहे, आपण याच्या संबंधाने बोलावं असं का निर्देश दिले नाही? म्हणजे जाणीवपूर्वक या प्रकरणावर पडदा पडावा असाच प्रयत्न सरकार पक्ष आणि सगळ्या लोकांनी केला का, याचं उत्तर दिलं पाहिजे. दुसरं असं <clears throat> की तो आमच्या पक्षाचा पदाधिकारी होता म्हणून वगैरे वगैरे. मी म्हटलं की तो आमच्या पक्षाचा पदाधिकारी तर नव्हताच नव्हता, पण तरी सुद्धा देवेंद्रजी मला आपल्याला विचारायचंय, आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची चिंता आपण कधीपासून करायला लागलात? कारण आमच्या पक्षात असणारे रवींद्र वायकरजी असतील, किशोरीताई पेडणेकर असतील, किंवा आत्ता आपण नाशिकवरूनच ज्यांना अटक केली ते अद्वय हिरेजी असतील, यांच्यावर तर आपण कुठली दयामया दाखवली नाही. मग ललित पाटीलवर दयामया का दाखवली? कदाचित जशा भावना गवळी आपल्याला गिव्हअप केलं, प्रताप सरनाईकांनी गिव्हअप केलं, किंवा ज्या पद्धतीने यशवंत जाधवांनी आपल्याकडे गिव्हअप केलं, ज्या पद्धतीने राहुल कनालने आपल्याकडे गिव्हअप केलं, त्याच पद्धतीने ललित पाटील भाजपमध्ये येणार आहे अशी पूर्वसूचना, पूर्व माहिती त्याने दिली म्हणून तुम्ही त्याला स्पेअर करताय का?
हे एक्सक्यूज करण्याचं कारण कसं असू शकतं देवेंद्रजी, की तो तुमचा पदा आमचा पदाधिकारी येऊन मेहरबानी करताय का? मग आधीच्या लोकांवर का मेहरबानी केली नाही मग तुम्ही? त्यामुळे कर्तव्यापासून असे पळ काढू नका. देवेंद्रजींना आमची विनंती असेल, आपण सबंध राज्याचे गृहमंत्री आहात, आपण एका पक्षाचे गृहमंत्री नाही आहात, एका राज्याचे गृहमंत्री असल्यासारखी आपण सभागृहामध्ये माहिती द्यायला हवी. जरा पुढच्या मुद्द्याकडे येते. आज डॉक्टर मरसाळे यांना जामीन झालाय ललित पाटील प्रकरणात. एकीकडे दोन दिवसापूर्वी सभागृहामध्ये आमच्या पक्षाचे उपनेते आमदार श्रीयुत सचिन भाऊ आहिर यांनी डॉक्टर मरसाळे, देवकाते, संजीव ठाकूर या सगळ्या लोकांच्या नार्कोची मागणी केली. आपण त्या नार्कोबद्दल लिहिणार आहात, हायकोर्टाकडेही अर्ज करणार आहात असं म्हणालात देवेंद्रजी, परंतु त्याच डॉक्टर मरसाळेंना जामीन मिळतो हे कसे शक्य आहे? म्हणजे एरवी छोट्या छोट्या गुन्ह्यावरून लोकांना लवकर जामीन मिळत नाही, एवढ्या गंभीर प्रकरणामध्ये ज्या अर्थी डॉक्टर मरसाळेंना जामीन मिळतो त्या अर्थी डॉक्टर मरसाळे यांची केस जाणीवपूर्वक कमकुवत केली जाते का? डॉक्टर मरसाळे यांच्या केस पेपरमध्ये आयओ अर्थात इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरने जी माहिती मांडायला हवी ती माहिती जाणीवपूर्वक कच्चे दुवे ठेवून केली जाते का? बर, त्याच्या पुढे अजून एक, श्रीमान देवेंद्र फडणवीस साहेब, आपण या राज्याचे गृहमंत्री म्हणून आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून ललित पाटीलच्या प्रश्नाला उत्तर देताना आपण अत्यंत गोलमटोल पद्धतीने बोललात. अशाच गोलमटोल पद्धतीने आपल्याला आठवत असेल तर मागील अधिवेशनात आपण अनिल जयसिंगानी प्रकरणातही बोलला होता. अनिल जयसिंगानी आणि अनिक्षा जयसिंगानी प्रकरणात आपण अत्यंत साळसूदपणे सांगितले होते की माझी पत्नी अमृता हीच धमकावले गेले. देवेंद्रजी, आमचा साधा प्रश्न असतो, जर गृहमंत्री असणाऱ्या व्यक्तीची पत्नीच या राज्यात सुरक्षित नसेल तर अशा गृहमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली राज्यातली जनता सुरक्षित राहील का? या प्रश्नाचे उत्तर आपल्याकडे काय आहे? पण तरीही आपण असं म्हणाला दोन दिवसांपूर्वी की <clears throat> doctor Sanjeev Thakur याच्यावर कारवाई केलेली आहे. देवेंद्रजी, आपण धादांत खोटं बोललेलं आहात. आपण इतकी खोटी माहिती सभागृहाला कशी काय देऊ शकता? सभापती महोदयांना आमची विनंती असेल, आम्ही सभागृहाच्या बाहेर आहोत, हवं तर आम्ही सामान्य नागरिक म्हणून आमचं म्हणणं विचारात घ्या. एकाच पक्षाची री ओढून ठेवू नये, जशी राहुल नार्वेकर साहेब री ओढतात तशी आपण री ओढू नये. माझ्यावर हक्कभंगाचा गुन्हा दाखल करायचा असेल तर त्या सुद्धा नीलम गोऱ्हे खुशाल करू शकतात, कारण नीलम गोऱ्हे तितक्या पक्षपाती वागू शकतात याचा मला अंदाज आहे. परंतु इतकी खोटारडी माहिती सभागृहाला देणाऱ्या देवेंद्रजींच्यासाठी कुठला गुन्हा नीलम गोऱ्हे आणि बाकी सगळी मंडळी दाखल करणार आहेत याचं उत्तर एकदा दिलं पाहिजे. कारण देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की संजीव ठाकूरवर आम्ही कारवाई केलेली आहे.
मी महाराष्ट्राच्या जनतेला या संपूर्ण माध्यमांच्या वतीने सांगितले पाहिजे की आत्ता ज्यांनी सूत्र हातात घेतलेली आहेत ससूनचे डीन म्हणून डॉक्टर विनायक काळे, डॉक्टर विनायक काळे आणि डॉक्टर संजीव ठाकूर या दोघांचा मॅटमध्ये वाद चालू होता. हा मॅटचा वाद चालू असताना मॅटने जो निर्वाळा दिला, जो निकाल दिला, जो आदेश दिला, त्या निर्वाळ्यानुसार, त्या निकाल आणि आदेशानुसार विनायक काळे यांना पदभार सांभाळण्याचा आदेश मिळाला आणि त्याच वेळेला त्या पदापासून दूर होण्याचा आदेश डॉक्टर संजीव ठाकूरना दिला. यामध्ये ललित पाटीलशी संबंधित कारवाईचा कुठे संबंध येतो? ललित पाटीलशी संबंधित कारवाई म्हणून तुम्ही अशी काय कारवाई केली संजीव ठाकूरवर? डीन पदावरून ते बाजूला झाले, ते मॅटच्या निकालामुळे झालेत. फडणवीस साहेब ते तुमच्यामुळे अजिबात बाजूला झालेले नाहीत, हे कृपया आपण नीट जरा समजून घ्या. जे काही घडलं त्याच्यामध्ये तुम्ही संजीव ठाकूरला आतापर्यंत कुठलीही कारवाई केली नाही, तुम्ही साधं त्यांचं सस्पेन्शन केलेलं नाहीये. ज्या डीन संजीव ठाकूरच्या अधिपत्याखाली तिथे वॉर्ड नंबर सोळा मध्ये त्याला कोझी चेअर मिळत होती, त्याला सिगरेट विझवण्यासाठी ॲस्ट्रे मिळत होता, तो बाहेर शॉपिंगला वगैरे जाऊ शकत होता. एक जबाबदार अधिकारी म्हणून त्याने ही सगळी माहिती डॉक्टर पोलिसांना सांगणे अपेक्षित होते, ती माहिती का पोहोचवली गेली नाही?